नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंधरा ऑगस्टला उद्घाटन होण्याची शक्यता आहे. याआधी जूनमध्ये एअरपोर्टची सुरुवात होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र भारत पाकिस्तान संघर्षाचा या कामाला फटका बसल्याचं सांगितलं जात आहे. उद्घाट उद्घाटनासाठी आता आणखी दीड महिना उद्घाटन लांबणीवर पडू शकतं. स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाचं उद्घाटन करण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती मिळते. भारत पाकिस्तान संघर्षामुळे या विमानतळाच्या उद्घाटनाला फटका बसल्याची माहिती मिळते. मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचं विमानतळ हे मानलं जाईल, कारण नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्या उद्घाटनाला आता भारत पाकिस्तान संघर्षाचा फटका बसलाय. पुढची महत्त्वाची बातमी मुंबईतूनच आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि ताजमहल पॅलेस हॉटेलला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. अनोळखी ईमेलवरून विमानतळ पोलीस ठाण्याला धमकीचा मेल मिळालेला आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि ताजमहल पॅलेस हॉटेल पाईप बॉम्बनं उडवून देण्याची ही धमकी होती. संसदेवरील हल्ल्याप्रकरणी फाशी झालेला दहशतवादी अफजल गुरु आणि स्कॅकू शंकर यांना अन्यायकारकरित्या फाशी दिल्याचा या मेलमध्ये दावा करण्यात आला. तर धमकी येताच यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत. धमकीचा मेल पाठवणाऱ्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर एक सविस्तर बातमी पाहूयात. आता पाकिस्तानचं काही खरं नाही, कारण भारतानं नवा राजनैतिक डाव टाकलाय. भारतानं थेट तालिबान सोबत राजनैतिक चर्चेचं दार उघडलंय. मात्र भारत पाकिस्तानच्या चर्चेचा नेमका अर्थ काय, त्यामुळे पाकिस्तानची कशी कोंडी होणार आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
पाक विरोधात मोर्चा, भारत तालिबान चर्चा. पाकची होणार दुहेरी कोंडी. पाक विरोधात उघडला नवा मोर्चा. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला संघर्ष टोकाला गेलाय. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तानी दहशतवाद्यांविरोधात मोर्चा उघडलाय. त्याही पुढे जाऊन भारतानं थेट अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारशी चर्चा करत पाकिस्तानची दुहेरी कोंडी केली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारचे अमीर खान मुक्तींशी चर्चा करत तालिबानसाठी चर्चेचं दार उघडलंय. त्यामुळं पाकिस्तानच्या पायाखालची जमीन सरकली आहे. मात्र तालिबानशी चर्चा भारतासाठी का महत्त्वाची आहे ते देखील पाहूयात.
दोन हजार एकवीस मध्ये तालिबान सरकार येताच भारताचं अफगाणिस्तानातलं दूतावास बंद करण्यात आलं. चार वर्षांनंतर जयशंकर यांच्या फोनमुळं थांबलेली चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. भारतानं अफगाणिस्तानसोबतची पारंपरिक मैत्री अधोरेखित केली आहे. पाक तालिबान बिघडलेल्या संबंधांचा भारताला फायदा होणार आहे. तालिबानशी चर्चा करून पाक, चीन आणि अमेरिकेला स्पष्ट इशारा देण्यात आलाय. अफगाणिस्तानवरून पाकच्या सीमेवर लक्ष ठेवता येणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर अफगाणिस्ताननं उघडपणे पाकिस्तानी दहशतवाद्यांचा निषेध केला. त्यातच आता भारताच्या चहूबाजूनं शत्रूंची फौज उभी करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून सुरू असतानाच भारतानं थेट पाकिस्तानचा कट्टर दुश्मन तालिबानसोबत चर्चा सुरू केली आहे. मात्र त्यातून पाकचीच कोंडी झाली आहे.
ज्या पाकिस्तानला तालिबानच्या मदतीची आणि समर्थनाची अपेक्षा होती, त्या तालिबानने मात्र ह्या संपूर्ण संघर्षामध्ये पूर्णतः तटस्थ भूमिका घेतलेली होती. किंबहुना अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर पाकिस्तानला भारत विरोधी करू दिलेला नाहीये. हा आपला एक मोठा राजनैतिक विजय आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
एकीकडे चीन सीपीईसीच्या माध्यमातून आपला प्रभाव वाढवत असताना भारतानं तालिबानसाठी उघडलेलं चर्चेचं दार चीन आणि पाकिस्तानचं नाक दाबण्यासाठी महत्वाचं आहे. त्यामुळं पाकिस्ताननं आता तरी कुरापती थांबवायला हव्या. Bureau report, Saam T V news.
आता भारत पाकिस्तान तणावासंदर्भातल्या टॉप फाईव्ह बातम्या पाहूयात. दहशतवाद्यांविरोधात काश्मीरमध्ये मोहीम तीव्र करण्यात आली आहे. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांचा शोध सुरू आहे. एसआयएने जम्मू आणि काश्मीरमध्ये सहा ठिकाणी छापे टाकले. भारत सरकार आता डिप्लोमॅटिक पद्धतीनं पाकिस्तानवर जागतिक पातळीवर दबाव वाढवण्याच्या तयारीत आहे. पाकिस्तान कसा दहशतवादाचा पोशिंदा आहे हे ठसवण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी खासदारांची निवड करण्यात आली आहे. जगातील प्रमुख सात ते आठ देशांमध्ये खासदारांची शिष्टमंडळ पाठवली जाणार आहेत. ऑपरेशन सिंदूरमध्ये ब्रह्मोसच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानची टरकली आहे. त्यामुळे रावळपिंडीतलं सैन्य मुख्यालय इस्लामाबादमध्ये हलवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासाठी कंगाल पाकिस्तानला कोट्यावधी खर्च करावे लागणार आहेत. पाकिस्ताननं बलुचिस्तानच्या ऐंशी टक्के भागावरचं नियंत्रण गमावलंय. भीतीमुळे पाकिस्तानी सैन्य राजधानी क्वेटामधून बाहेर पडत नसल्याची माहिती मिळते. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानची परिस्थिती बिकट झाली आहे.
पाकिस्तानचा नूर खान एअरबेस भारतानं कसा उद्ध्वस्त केला याची कबुली पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भर कार्यक्रमात दिली आहे. हल्ला झालाच नाही असे दावे पाकिस्तानातून करण्यात आले होते. मात्र आता भारताचं ऑपरेशन सिंदूर कशा प्रकारे यशस्वी झालं याची कबुली आता स्वतः पाकिस्तानातून आली आहे. यानंतर पाहूयात राजकीय टॉप फाईव्ह बातम्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा पलटलेत. भारतासह व्यापाराबाबत त्यांनी नवीन वक्तव्य केलंय. सध्या अमेरिकेला भारतासह कराराची घाई नसल्याचं त्यांनी म्हटलंय. अनेकांना बरीच व्यसनं असतात, तसंच राजकारण म्हणजे एक आवड आणि व्यसन असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणालेत. यावेळी विविध त्यांनी व्यसनाची नकलही केली आहे. इंदापुरात छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचाराच्या सभेत अजितदादांची तुफान फटकेबाजी पाहायला मिळाली. ईडीकडून अटक होण्याआधी मित्रपरिवाराला त्रास दिला जात होता असा दावा संजय राऊतांनी केलाय. फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये संजय राऊतांचे निकटवर्तीय प्रवीण राऊत आणि सुजित पाटकरांच्या घरावर ईडीचे छापे पडले. त्यानंतर राऊतांनी थेट गृहमंत्री शहांना फोन लावल्याचं म्हटलंय. ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती देण्यासाठी काँग्रेसकडून खासदारांची नावं ही सरकारला पाठवण्यात आली आहेत. मात्र खासदार शशी थरूर यांचं नाव देण्यात आलं नाही. मागील काही दिवसांपासून काँग्रेस पक्ष थरूर यांच्या भूमिकेवर नाराज होता. त्यांच्या त्याच पार्श्वभूमीवर याला महत्त्व प्राप्त झालंय. एक मोठी बातमी समोर येते. इंद्रायणी नदीच्या पूररेषेतील बेकायदेशीर बंगल्यांवर आता कारवाई करण्यात येते. हातोडा चालवला जातोय. एकोणतीस बंगल्यांवर आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कारवाईला सुरुवात केली आहे. पहाटेपासूनच पोलीस बंदोबस्तात पालिकेने कारवाई सुरू केली आहे. सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रीय हरित लवादाच्या निर्णयानुसारच सर्व बंगले आज पाडले जात आहेत.
महिला सुप्रीम कोर्टचा ऑर्डर याच्यामध्ये आला, ज्याच्यामध्ये एन जी टीच्या ऑर्डरचे विरुद्धची जे काही रिव्ह्यूची विरुद्धची ॲप्लिकेशन होती घर मालकांची, तो सुप्रीम कोर्टने रिजेक्ट केली आणि एन जी टीचा ऑर्डर इम्प्लिमेंट करण्याचा ऑर्डर महानगरपालिकेला दिला. पण पुढे पावसाचा वेळ असल्यामुळे पावसाच्या मध्ये डेमॉलिशन आम्हाला करता येत नाही, म्हणून आज रोजी आम्ही ते डेमॉलिशन अंडरटेक केला.
आता एक सविस्तर बातमी पाहूयात. पुण्याच्या रविवार पेठेत भलतंच घडलंय. रस्त्यावरून फिरणाऱ्या गायीने थेट बिल्डिंगमध्ये एंट्री केली आहे आणि चढली दुसऱ्या मजल्यावर, ते पण अगदी रुबाबात. पण खाली उतरायचं कसं हा मोठा प्रश्न होता. मग यावर पुणेकरांनी कसा तोडगा काढला ते पाहूयात.
गायला शेतात चरताना, गोट्यात हंबरताना आणि नदीच्या पाण्यात निवांत बसताना तुम्ही शंभर वेळा तर बघितलं असेल. पण या पुण्यात कधी काय होईल सांगता येत नाही. इथं गाय थेट इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरच चढली. मग काय, उडली तारांबळ. गाय वर चढली खरं, पण खाली उतरायला काय तयार नाही. एवढ्या एवढ्या बाल्कनीतनं गायला मागं वळता बी येना. पुणेकर हैराण आणि परेशान. मग काय, डोकं चालवण्यात पुणेकर एक नंबर. जमली चार माणसं, अडचणीचा कांडका पाडायचा ठरला आणि बोलवली थेट क्रेनच. एकदम जागेवर भिंगरी. क्रेन बी आली एकदम थाटात. मग काय, गाईच्या पोटाला बांधल्या रशा आणि थेट लँडिंग दुसऱ्या मजल्यावरनं जमिनीवर. दुसऱ्या मजल्यावर हंबरून हंबरून दमलेल्या गायीची झाली सुटका. गाय एकदम खुश आणि जनतेनं सोडला सुटकेचा निश्वास. पुण्यावरनं अक्षय बडवे, Saam T V.
आता टॉप फाईव्ह मधून जाणून घेऊयात पावसासंदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स. आज राज्यात वादळी पावसाची शक्यता आहे, त्यामुळे राज्यात येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भातील वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार वाऱ्याची शक्यता आहे, त्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पावसाच्या हजेरीने तापमानात चढ उतार सुरू आहेत. जुन्नर तालुक्यातील उमरज, काळवाडी, शिवे परिसरात मुसळधार पाऊस झालाय. रस्ते, पूल पाण्याखाली गेल्यामुळे नागरिकांचा पाण्यातून धोकादायक प्रवास सुरू दिसलाय. तर दुसरीकडे शेती पाण्याखाली गेल्यामुळे उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय. मनमाड शहर आणि परिसरात सायंकाळी साडेसात वाजल्यानंतर पुन्हा एकदा अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासूनच काही कडक ऊन तर मध्येच ढग असा खेळ सुरू असतानाच संध्याकाळी मात्र ढग दाटून आले. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे रस्त्यावरून जाणाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. हवामान अंदाजानुसार काल सकाळपासूनच बुलढाणा जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं, मात्र संध्याकाळच्या सुमारास परिसरात मुसळधार पाऊस पडलाय. या पावसामुळे धाड गावाजवळून वाहणाऱ्या वानगंगा नदीला पूर आलाय. या पुरामुळे धामणगाव धाड गावाचा संपर्क तुटला होता. विजेच्या कडकडाटासह असलेल्या या अवकाळी पावसामुळे नागरिक हैराण झाले. अकोल्यात एकोणीस मे पर्यंत पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागाने पुढील दोन ते तीन दिवस जिल्ह्यांमध्ये विजाच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. सदर स्थितीच्या अनुषंगाने सर्व यंत्रणांनी योग्य ती दक्षता घ्यावी असं आवाहन अकोला जिल्हा प्रशासनानं केलंय.
आता गुन्ह्यासंदर्भातल्या टॉप फाईव्ह बातम्या जाणून घेऊयात. राष्ट्रीय तपास संस्थेने अर्थात एनआयएनं आयसिस मॉड्यूल प्रकरणी अब्दुल्ला फयाज शेख आणि तल्ला लियाकत खानला अटक केली आहे. या दोन संशयित वॉन्टेड दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांनीही इंडोनेशियातून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. नुकतंच त्यांना मुंबईत आणलंय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनाकडून शहरातील नालेसफाईची कामं हाती घेतली आहेत. नालेसफाई पंच्याऐंशी पूर्णांक एकाहत्तर टक्के कामं पूर्ण झाल्याचा दावा प्रशासनानं केलाय. पालिका प्रशासनानं यंदाही पावसाळ्यापूर्वी कामांसाठी वेगवेगळ्या निविदा काढल्यात. ही कामं करण्यासाठी सात जूनचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. मावळच्या बोडकेवाडी बंधारा इथं पोहण्यासाठी गेलेल्या तेरा वर्षीय युवकाचा बुडून मृत्यू झालाय. युवक आपल्या कुटुंबियांसोबत पोहण्यासाठी गेला होता, मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे युवक पाण्यात बुडू लागला. दरम्यान युवकाला वाचवण्यात अपयश आलंय. दोन तास युवकाचा शोध घेतल्यानंतर त्याचा मृतदेह पाण्यात आढळून आलाय. पुणे नाशिक महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. मुसळधार पावसात वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांसह कामगारांचे हाल झालेत. उत्तर पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू होता, मात्र अगदी काही तासांच्या पावसातच महामार्गाचे हे हाल झाल्यामुळे प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय. एक मोठी बातमी, कोकणातून महाबळेश्वरला जाण्यासाठी आता थेट नवा मार्ग होणार आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडण्यासाठी केबल स्टे ब्रिज उभारण्यात येतोय. या ब्रिजमुळे सातारा आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे जोडले जाणार आहेत. तसंच या ब्रिजवर पर्यटकांसाठी व्ह्यूइंग गॅलरी देखील उभारण्यात येणार आहे. त्यामुळे सह्याद्रीतील कोयनेचं बॅकवॉटर आणि सनराईज तसंच सनसेट ही पर्यटकांना आता पाहता येणार आहे.